नमस्कार महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. मंत्रिमंडळ बैठकीत 20 महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यात आलेले आहेत. तर हे निर्णय कोणते आहेत ते जाणून घेण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला तर चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा. मला तुमच्या सबस्क्राईबची फार गरज आहे, जेणेकरून आपले व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. परंतु एक विनंती परत करतो मित्र हो, की तुम्हाला आणि मंडळी आपल्या जिल्ह्याचे नाव कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की आपले व्हिडिओ कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून पाहिले जातात. आणि जर व्हिडिओ खरंच आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, शहराच्या दृष्टीने नागरिकांचे लक्ष लागलेल्या करवाढीबाबत महापालिकेच्या प्रस्तावाला अखेर नगरविकास खात्याने मंजुरी दिली आहे. मुंबईत यावर्षीसुद्धा मालमत्ता कर वाढ नाही असा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आहे. त्याचबरोबर उत्पन्न वाढीसाठी शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी सरकारकडून अनुदान देण्यात येणार आहे. मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक पार पाडली. या बैठकीमध्ये खालील प्रकारचे GR काढण्यात आले आणि निर्णय घेण्यात आलेले. हे 20 निर्णय असे: 1. मुंबईकरांना यावर्षीसुद्धा मालमत्ता कर वाढ नाही. 2. राज्यात नमो महारोजगार मेळावे आयोजित करणार. 2 लाख रोजगार स्वयंरोजगार निर्माण करणार. 3. ज्येष्ठ नागरिकांना शासन संवेदनशील उपमुख्यमंत्री वयोश्री योजनेतून 65 वर्षावरील नागरिकांना लाभ देणार. सामाजिक न्याय विभाग. 4. राज्यातील सर्व पालिकांमध्ये आता नगरोत्थान महाअभियान राबवणार. पायाभूत सुविधा बळकट करणार. उत्पन्न वाढीसाठी शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी अनुदान देणार. त्यानंतर मधाचे गाव योजना संपूर्ण राज्यात राबवणार. मध उद्योगाला बळकटी मिळेल. पर्यटन प्रोत्साहन देण्यासाठी जुन्नर तालुक्यात बिबट सफारी हे वनविभागामार्फत सुरू होईल. बंजारा लमाण समाजाच्या तांड्याचा विकास करणार, मूलभूत सुविधा देणार. त्यानंतर शिर्डी विमानतळाचा अधिक विस्तार, नवीन इमारत उभारणी, सामान्य प्रशासन विभाग. धारावी पुनर्वसनासाठी केंद्राची मिठागर जागा मागणार, गृहनिर्माण विभाग. सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना सुधारित भत्ते, विधी व न्याय विभाग. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन सांगोला प्रकल्पास सुधारित मान्यता, जलसंपदा विभाग. त्यानंतर बिगर कृषी सहकारी संस्थांना अर्थसहाय्य, पतसंस्था मजबूत करणार, सहकारी विभाग. कोंढाणे लघु प्रकल्पाच्या कामात जादा खर्चास मान्यता, जलसंपदा विभाग. तिवसे लघु पाटबंधारे योजनेची पुनर्स्थापना करणार, जलसंपदा विभाग. नांदेडच्या गुरुद्वारासाठी तख्त सचखंड श्री हुजूर साहेब गुरुद्वारा अधिनियम, महसूल विभाग. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची प्रतिमा उंचावण्यासाठी जनसंपर्क अधिकारी नेमणार. सामान्य प्रशासन विभाग. कृषी विद्यापीठातील शिक्षकांच्या सेवानिवृत्तीचे वय आता 60 वर्ष होणार.
त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सार्वजनिक बांधकामाचे नवीन मंडळ कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि गोसेवा आयोगासाठी सह आयुक्त पशुसंवर्धन व व पशुसंवर्धन विभाग. तर मंडळी, अशा प्रकारे मंत्रिमंडळाच्या बैठकीत 20 महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यात आले. तुम्हाला कुठला निर्णय सगळ्यात जास्त आवडला ते कमेंट्स करून नक्की लिहा. तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करून, चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र. Thank you, good bye, Jai Maharashtra.